Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे, सायंकाळचे, संध्याकाळ नाही सायंकाळचे सहा पावणे सहा झालेले आहेत. आणि मस्तपैकी आज मी दुपारी झोप घेतली आणि डोळेच उघडेनात. किती मी फक्त म्हणजे गरम खूप होत होतं, मग अर्धा तास झोप अशी लागली म्हणजे डोळेच उघडेनात सारखे. मधनं आत मधून अजून पहिला जाग येत होती, पण नंतर ना बघा डोळेच उघडेनात. म्हटलं बापरे काय झोप लागली मला अक्षरशः. मग ह्यांनी हे हाक मारले साडेचार वाजता, मग साडेचार वाजता उठले आणि पावणे चारला छान झोप लागली होती. आज रविवार असल्यामुळे जरा विश्रांती घेतली. आणि आता सुद्धा किती गरम होते बघा. आणि सासूबाईंना आता बाहेर बसवलं आहे, त्यांना म्हटलं थोडं हे म्हटलं थोडं बाहेर बस आई, कारण का घरात बसून बसून कसं यावेळेस वारं खूप छान सुटलेलं आहे बाहेर, मस्त वारं सुटलं आहे, गार वारं. आणि मी आता तयार झाली आहे, तर सासूबाईंना आणायचे आहेत गाऊन बघा. तर सासूबाई सगळे गाऊन खराब करून टाकतात, सारखं पिना लावून ना मागे पुढे पिना लावून खाली येतो खाली येतो करून ना गळा खाली येतो करून ते पिना लावून टाकतात आणि पिना लावून सगळे गाऊन फाडून टाकलेले आहेत. त्याच्यामुळे सासूबाईंना आता गाऊन आणायचे आहेत. हे म्हटले पुन्हा मला आठवडाभर वेळ नाही आहे, तर आता तेच मग तयार झाली मी आणि आम्ही जाऊया, सासूबाईंना गाऊन आणायचे आहेत. हे तयार होतील, मी तोपर्यंत इकडे तयार होऊन बसलेली आहे. रसिकासोबत आम्हाला जायचं होतं. रसिका हे म्हणले होते आपण जोडिओला जाऊ, पण तिथे गाऊन मिळणार नाही, त्याच्यामुळे आम्ही तिथे जाणं कॅन्सल केलं. रसिकाला अजून सांगायचं आहे, नाही तर तिच्यासोबत जायचं ठरलं होतं. तर तिच्यासोबत ती म्हणली सहापर्यंत जाऊ, सहा वाजता जाऊन यायला नऊ वाजतील आणि पुन्हा मला स्वयंपाक करावा लागेल, सासूबाईंना जेवायचं वेळेवर, त्याच्यामुळे एक तासातच जाऊन येऊ असं असं आम्ही नियोजन केलेलं आहे. बघू आता लगेच एक तासात जाऊन येऊ इथल्या इथं टू व्हीलर पडदिशी. आणि बघा नंदेचा मगाशी फोन आला, तिला आम्ही सा आधीच सांगितलं होतं नंदेला की हालचाल नका करू जास्त, काय हे करू नका, दगदग नका करू, एक आठवडा त्यांना विश्रांती सांगितलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं हो नाही मी दगदग नाही करत, मी घ माझी काळजी घेते, मी माझी काळजी घेते म्हणून ते त्यांच्या घरी राहिलेले आहेत. पण आत्ता थोड्या वेळापूर्वी आल्या तर म्हणे माझे पाठ दुखती रे धनू, यांना म्हणत होते. मग हे म्हणले अगं तू दगदग नको करू, हे काही सोपं नाही आहे, हार्टचं प्रॉब्लेम आहे, हार्टचं हार्टच्या संबंधित आहे, हार्टचं आहे तर जरा दगदग नको करू, आधीच सांगितलं होतं तुला. नाही म्हणे मी दगदग नाही केली, दगदग त्यांना त्यांना सांगितलं होती विश्रांती आठ दिवस. मी त्यांना तेच म्हटलं होतं तुम्ही माझ्याकडे या आणि जसं मला हँडल होईल तसं मी करेन.
पण त्यांनी काय ऐकले नाही, त्या तिथंच राहिले त्यांच्या घरी. तर आता बघा त्यांना उद्या दवाखान्यात जायचं आहे चेकिंगला काहीतरी. आणि नेमकं मला आता विरांशी आजी गेलेली नगरला, आताच गेलेल्या आहेत त्या. तर मग मला ते उद्या विरांशला सांभाळावं लागणार आहे. आणि मग माझ्या मुलीचं पण काम जरा या आठवड्यात जरा झालंच नाही आहे. तिचं काय एक ती म्हणायची मम्मी मी एक दोन तास कसं तरी काम करते, तर तिचं काम कंटिन्यू झालेलं नाही, त्याच्यामुळे मला काही जाता येणार नाही उद्या. आणि ह्यांना जायचं उद्या नगरला, कशी पंचायत आहे बघा. आणि मग हेमाताईंना म्हटलं माझ्या नणंदेंना की तुम्ही धीरांना घेऊन जावा, पण धीरांना उद्या पूजा आहे म्हणतात, त्या पूजा ते पूजा करतात, भटजीचं काम करतात. तर आता बघा काय बघू आता कसं ठरतं ते. मी शेवटी ह्यांना म्हटलं बघू, नाही तर प्राजक्ताला एक दोन तास रसिकाकडे बसवेन काम करता करता, तर मी जाऊन येईन, बघू कसं ठरतं काय ते. फार अवघड आहे. हे बघा मी टॉप बदलला आहे का, तर तो टॉप काय व्हायचा, हात वर केले ना की वर व्हायचा, म्हणून तो टॉप बदलला, चेंज केला हा. आणि आता बघा मी आवरते केस बीस बांधून देवापुढे दिवा लावून घेणार आहे. हे बघा इकडे मी तयार झाली आहे. आणि हे बघा मिस्टर पण तयार होत आहेत. झाले का हो?
हम्म.
चला देवापुढे दिवा लावलाय मी. काकूबाईंना सांगून जावं लागेल.
तिला आत घ्यावं लागेल ते. दार उघडं ठेवलं रात्रीचं.
हां
दार उघडं ठेवलं रात्रीचं तिथं.
हो <laughs> पाली येईल पाली.
हा, ते तुम्हाला लई आहे.
चलो हे बघा आम्ही निघालोत आता बाहेर, घरात वाट करून निघालोत. हे बघा हे गाडी पुसतात आणि उद्याच्याला नगरला जायचं आहे, म्हणून या गाडीमध्ये हवा आहे का नाही बघायचं आहे, पेट्रोल आहे का नाही बघायचं आहे, त्यासाठी जायचं आहे. आमचं टू व्हीलर टाकली सर्व्हिसिंगला. हे पहा आमची गाडी बघा, स्कूटी पेप रिपेअर करून आणलेली, सगळी धूळ बसली आहे. कधी शिकणं व्हावं आता, शिकायची होती त्याला काही मुहूर्तच लागत नाही. हे बघा निघालोत आम्ही आता. फुगलेले आमचे, बाहेर मस्त वारं सुटलेलं आहे. बघा इथं थांबलोत आम्ही गाडीत नायट्रोजन भरण्यासाठी, हवा भरण्यासाठी थांबलो तिकडे. त्या साईडला आहेत दुकानात, बघू.
नंबर.
Nine eight three two
नाही, मी सांगतो त्याच्यावर पेमेंट करा.
अरे केलं का मग?
हे बघा आम्ही गाऊन घेतलं आणि निघालो आता. आता पण पेटीकोट परकर घ्यायचंय.
पवनकडे मिळेल का परत?
हां, पवनकडे मिळतात ना परकर.
एकच घे, दोन
हां, त्यांना आहेत हेमाताईंकडे एक राहून गेलेले आहे परकर एक, त्यांना तसं परकर आहेत.
दोन.
त्यांना उलट म्हणलं परकर घाल नका, पडायचं हे चालायला व्यवस्थित पडतं. आलं बघा पवन हे.
एक घे नावाला.
हां, आलं इथं बघ. हे बघा इकडे आम्ही डी मार्टच्या इथं चाललोय पाणीपुरी खाण्यासाठी. रसिकाचा फोन आला. हे बघा आता हा नवीन पूल झालेला आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई भुयार भुयार मार्ग. हे बघा झाशीची राणी लक्ष्मीबाई भुयार मार्ग आहे हा. अरे आपलं इथंच हे होतंय का? हे बघा आलं डी मार्ट आलं आणि इथे बघा गर्दी असते खूप. हे बघा इथे, हे बघा सासूबाईंना आणले दोन गाऊन, कारण का त्यांचं ते ना पिना लावून लावून फाडल्या होत्या. हे बघा असे दोन गाऊन आणलेले आहेत. हा हा डार्क कलर आहे, ह्याच्यामध्ये फेंट दिसतो असा थोडासा कलर चेंज दिसतो. आणि हे बघा हे मला एक आणलं ते कसं ते असे आठशे रुपयेमध्ये तीन असे होते, त्याच्यामुळे मग तीन घेतलेले आहेत. मग मला पण एक होऊन जाईल. चला झाली आता खरेदी. एवढं गाऊनसाठी गेलं होतं आणि गाऊन आणले. आणि काय मला काय परकर मिळालेच नाही आणि आम्ही बघत बसलो नाही, उशीर होईल म्हटलं तरी बघा साडेसात झाले घरी पोचायला. आणि ह्याच्यापुढे आता करायचं स्वयंपाक. तर बघा कपडे चेंज केले मी आणि बघा येताना दूध पिशवी आणली, ब्रेड आणलं. आता स्वयंपाक करते आता मी. इकडं बसले सासू.
गजर नाही.
हां, तुम्हाला भात नंतर खायचं होतं ना, पोळी खायची आधी, भाजीसोबत पोळी खायची. चला तर या सगळेजण जेवायला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.